माझे नाव क्रांती डोंगरे आहे माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी माझे नाव अपूर्वा निकामेळे आहे आम्ही आता सातवी वर्गात शिकतो आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ तालुका कळम धाराशिव आहे आम्ही आज आपणासमोर संविधानाची उद्देशिका सादर करीत आहोत आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत स्वतः प्रत अर्पण करीत आहोत स्वतः प्रत अर्पण करीत आहोत